नमस्कार मित्रांनो, नीटचा फॉर्म भरण्याच्या अगोदर आणि भरल्याच्या नंतर सुद्धा ॲडमिट कार्ड येईपर्यंत आपल्याला टेन्शन राहतं की आपला फॉर्म रिजेक्ट तर होणार नाही ना. तर अशी कोणती 10 कारणं आहे की ज्यामुळं फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. काळजी करू नका, जिजाऊ अकॅडमीचे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ असतात, सगळे बघत चला, एकही टेन्शन तुम्हाला राहणार नाही. या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असेल, मागच्या सगळ्या कमेंटला मी उत्तर दिलेले आहे. तुमचा जर काही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, आता आपण असे 10 कारणं शोधणार की ज्यामुळे आपला फॉर्म जो आहे तर तो कॅन्सल होऊ शकतो. एवढं सहजासहजी फॉर्म कॅन्सल होणं सोपं नसतं, पण आपण थोडी काळजी घ्यायला पाहिजे. बघा, आता सुरुवात तर आपण करूया की आपलं जे पण नीट 2025चा आपण फॉर्म भरतोय सध्या, तर त्यामध्ये फर्स्ट वालं रिझन की जे तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसतंय. बघा, आता यामध्ये नेमकं काय देण्यात आलेलं आहे, तर लगेच आपल्याला हे तेव्हाच क्लिक होऊन जाईल की यामध्ये नेमका कोणकोणते आपल्याला गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे. बघा, सुरुवातीला तर आपण जे लेफ्ट आणि राईट हँड फिंगर आणि थंबचं इम्प्रेशन देणार आहोत. थोडक्यात आता तुम्ही जर एखाद्या कम्प्युटर सेंटरवर फॉर्म भरत असाल तर होऊ शकतं चुकीनं तुम्ही फक्त थंब इम्प्रेशन देणार आणि फिंगर विसरणार, पण असं करू नका. आपल्याला 10च्या 10 बोटांचे जे ठसे तर ते अपलोड करायचे. पण हे अपलोड करत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची की हे जे फॉर्मॅट आहे तर हे आपल्याला JPG मध्ये अपलोड करायचं आणि याची जी साईज आहे तर ती 10 KB आणि 200 KB या दरम्यान असली पाहिजे. आता प्रश्न असा येतो की सर हे KB ओळखायचं कसं? तर ज्या कम्प्युटर सेंटरवर मित्रांनो आपण फॉर्म भरतोय तर त्या कम्प्युटर सेंटरवाल्याला जरी तुम्ही विचारलं की आमचं जे थंब आणि फिंगर अपलोड होत आहेत तर हे नेमके किती KB मध्ये तुम्ही अपलोड करताय, तर तो सुद्धा तुम्हाला सांगतोय, कारण स्कॅनरवर स्कॅन केल्याच्या नंतर फाईल साईज लगेच त्यांना समजते. आता होईल काय की हे 10 KB असं दिलेलं आहे तर ही मिनिमम साईज आहे. आपण काय करतो, कम्प्युटर सेंटरवाले एखाद्या वेळेस काय करू शकतात की मिनिमम 10 KB size घ्यायची आणि अपलोड करून द्यायचं. तर असं करू नका, 10 KB पेक्षा फाईल साईज थोडी वाढवा, कारण डॉक्युमेंट्स जे अपलोड केलेलं तर ते ब्लर व्हायला नको. हे का रिजेक्ट होतं? कारण आपण जे पण अपलोड केलेलं आहे तर ते जर का ब्लर झालेलं असेल तरच हे रिजेक्ट होत असतं. तर आता हे पहिलं कारण आहे आपलं, आणि आपण अशा 10 कारणांची चर्चा या व्हिडिओमध्ये करतोय. लक्षात ठेवा की आपले थंब आणि आपले फिंगर हे ज्यावेळेस आपण अपलोड करणार आहोत तर ते KB किती असायला पाहिजे, तर हे तुमच्या लक्षात आलं. आता हेच जर समजा आपण पुढचा पॉईंट जर का बघायला गेलो तर तो येतो आपल्या सहीवर, की नेमकं सहीचा जो फॉर्मॅट आहे तर तो नेमका कसा असायला पाहिजे आणि तो किती KB मध्ये असायला पाहिजे. बघा, candidate signature uploaded JPG format जो आहे आपला PDF मध्ये आपल्याला अपलोड करायचं नाही. आता हा फॉर्मॅट आपल्याला बनवायचा का, कम्प्युटर सेंटरवाल्यांना सांगा, ते सगळं करून देतात, त्यांच्याकडे स्कॅनर असतं. घरच्या घरी मोबाईलवर स्कॅन करून फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका, विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाऊ शकतं. आता हे जे आहे तर यामध्ये the candidate, हे बघा, हे पूर्ण सेंटेन्स बघा की तुम्हाला फुल सिग्नेचर तर करायची आणि ती रनिंग हँडरायटिंग मध्ये करायची.
आता रनिंग हँडरायटिंग तुम्हाला माहिती आहेच की रनिंग हँडरायटिंगमध्ये सिग्नेचर कशी करतात आणि फुल सिग्नेचर. आता एखाद्या वेळेस असं कन्फ्युजन होऊ शकतं की सर मी सिग्नेचरमध्ये फक्त शॉर्टमध्ये करतो, काही होत नाही त्याला. फक्त जी पण सिग्नेचर तुम्ही अपलोड करणार आहात तर ती कोणत्या केबीपर्यंत असायला पाहिजे की जेणेकरून तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार नाही, तर ती 4 KB आणि 30 KB या दरम्यान असायला पाहिजे. मिनिमम साईज 4 KB जरी असली तरी 4 KB ठेवू नका, मॅक्स साईज करा 25, 26 KB पर्यंत न्या, म्हणजे ते ब्लर करणार नाही. तर हे आपलं सेकंड नंबरचं रिझन आहे की ज्या कारणामुळं आपला फॉर्म NTA मध्ये रिजेक्ट होऊ शकतो. आता जर आपण असंच समोरचं रिझन जर शोधायला गेलो तर हे रिजेक्टेडचं रिझन नेमकं कोणतं आहे, तर ते तर मित्रांनो आपला जो फोटोग्राफ आहे तर त्या फोटोग्राफवर बघा हे काही कारण आहेत. अजून आपण जे स्टेप बाय स्टेप 10 कारणं बघतोय तर त्यामधले हे काही कारण अजून स्क्रीनवर आपण घेतलेत. बघा फोटोग्राफ जो आहे तर तो सुद्धा आपल्याला JPG मध्येच पाहिजे आणि या फोटोग्राफची साईज ही मिनिमम 10 KB आणि मॅक्स टू मॅक्स 200 KB पाहिजे. आता 10 KB size ठेवू नका, फोटो जो आहे तर तो 150, 160, 180 KBच्या वरती जाऊ द्या, 200 KBच्या आतमध्ये घ्या, जेणेकरून फोटो क्लिअर येईल आणि अपलोड झाल्याच्या नंतर ब्लर होणार नाही. हेच तुम्ही कम्प्युटर सेंटरवाल्यांना सांगा. आणि या व्यतिरिक्त जर तुमचा काही क्वेश्चन असेल, चुकीची माहिती भरल्या गेली असेल फॉर्ममध्ये, नक्की काय झालंय कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मागच्या जवळपास सर्व कमेंटला आन्सर मी केलेले आहेच. आता हे फोटोबद्दल अजून काय काय दिलेलं आहे बघा. आपण जो पण फोटो अपलोड करणार आहोत तर त्यामध्ये 80% फेस आपलं कव्हर झालेला असायलाच पाहिजे, त्यामध्ये आपले कान सुद्धा व्हिजिबल असायला पाहिजे फोटोमध्ये, आणि जो आपण फोटो अपलोड करतोय तर त्याला बॅकग्राऊंड जे आहे तर ते व्हाईट बॅकग्राऊंड घ्यायला पाहिजे. तर हे एक महत्वाचं रिझन आहे की ज्यामुळं आपला फॉर्म जो आहे फोटोमुळं रिजेक्ट होऊ शकतो. फोटोमुळं फॉर्म रिजेक्ट झाला असे काही जास्त आपल्याकडे मागच्या वर्षी त्या मागच्या वर्षीचे असे काही एक्झाम्पल नाहीत, कारण फोटो व्यवस्थितच निघतात. ओके, आता यानंतर पुढचं जर आपण बघितलं तर जर समजा तुम्ही चष्मा जर तुमचा असेल तो रेग्युलर यूज जर तुम्ही करत असाल तर काही हरकत नाही, तुम्ही चष्म्यावरचा फोटो सुद्धा अपलोड करू शकता. आता यानंतर ऍप्लिकेशन असं आहे की ज्यामध्ये जर का फोटोग्राफ जर का तुमचे नसतील, तुम्ही चुकून दुसराच फोटोग्राफ जर का अपलोड केलेला असेल तर तो रिजेक्ट होऊ शकतो. आता होतं काय, बऱ्याच वेळेस असं होतं की कम्प्युटर सेंटरवर एखाद्या वेळेस जर का जास्त घाई असेल, चुकीनं होऊ शकतं, फोटोच्या ठिकाणी साईन अपलोड झाली, साईनच्या ठिकाणी फोटो अपलोड झाला, थंब आणि जे फिंगर आपले इम्प्रेशन आहेत तर ते वेगवेगळ्या ठिकाणी अपलोड झाले, असं बऱ्याच वेळेस होऊ शकतं. तर थोडं तुम्ही ज्यावेळेस ॲप्लिकेशन फिल करणार आहात तर त्या इमेजेस नेमक्या त्याच ठिकाणी अपलोड होत आहेत का, तर हे चेक करणं एक पालक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहेच. बघा आता हे एक रिझन होतं. आता यामध्ये फोटोग्राफ जर ब्लर आलेला असेल तर हे रिजेक्ट तर होणारच आहे. आता पुढचा आपण एक रिझन यामध्ये परत दिलेलं आहे बघा.
जर समजा तुम्ही फॉर्म जो आहे तर तो इनकम्प्लीट जर का ठेवला, तुमचं पेमेंट जरी झालेलं असेल पण फॉर्म जर का इनकम्प्लीट केलेला असेल तर तो फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर त्यामुळं आपण सगळे फील्ड व्यवस्थित चेक करून फिल केलेत का, तर यावर थोडं फोकस करा. काही भरायचं तर राहिलं नाही ना. करेक्शन विंडो ओपन होत असते तर त्यामध्ये काय काय करेक्शन करता येतील तर ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. बघा आता हे एक आहे. आता यानंतर अजून आपल्याला कोणतं रिझन आहे, आपण हे सगळे 10 कारणं या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. बघा आता जर समजा एखाद्या विद्यार्थ्यांना चुकीची माहिती भरली तर त्याचं ऍप्लिकेशन रिजेक्ट होऊ शकतं, फॉल्स इन्फॉर्मेशन. आणि जर समजा तो विद्यार्थीच आता एक तुम्ही चुकीचं माहिती भरताय की जो विद्यार्थी अस्तित्वातच नाही, तर त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी ती माहिती फिल करताय तर तो फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आणि चुकीची माहिती तर आपण भरणार नाही कारण सगळे डॉक्युमेंट्स आपल्याजवळ असतात, तर त्यामुळे या मुद्द्याचं जास्त आपल्याला विचार करून फायदा नाही. आणि एक लक्षात घ्या, विनाकारण स्ट्रेस घेऊ नका. खूप कमी एक्झाम्पल आहे की असे फॉर्म रिजेक्ट झाले. तर त्यामुळं जर आपल्याकडनं नाव चुकलेलं असेल, स्पेलिंग मिस्टेक झाली फॉर्म फिल करताना, खूप सारे नंतर त्याला पर्याय उपलब्ध असतात. फक्त काय ना की आपण अपडेटेड राहायला पाहिजे. एक चूक झाली म्हणजे आपलं पूर्ण वर्ष गेलं असा विषयच नसतो. प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे, फक्त आपण थोडं अपडेट जर राहिलं तर आपली जी झालेली चूक आहे तर ती 100% फ्युचरमध्ये करेक्ट करता येते. तर त्यामुळे अपडेटेड राहणं गरजेचं आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता हे आता नेक्स्ट जे पण आपण रिझन घेतोय तर यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा. The final submission of online application form will remain incomplete if step 3. आता हे खूप महत्वाचं कारण आहे, यावर थोडं फोकस करा कारण यामध्ये जास्तीत जास्त गोंधळ होतो. बघा जर पेमेंट प्रोसेस जर का इनकम्प्लीट राहिली, आता हे आपल्याला कसं समजणार आहे, समजा आपण एखाद्या कम्प्युटर सेंटरवर फॉर्म फिल करतोय आणि आपण पेमेंट केलं, आपल्या अकाउंटमधून पेमेंट सक्सेसफुली डेबिट पण झालं, पण त्याच वेळेस वेबसाईटचा काही प्रॉब्लेम आला किंवा एकदम नेटवर्क जे आहे तर ते कमी जास्त झालं, एकदम नेट गेलं कम्प्युटर सेंटरवाल्यांचं, तर ते पेमेंट सक्सेसफुल होऊ शकत नाही. आपल्या अकाउंटमधून डेबिट झालं पण वेबसाईटवर ते गेलं नाही. तर अशा कंडिशनमध्ये तुमचा फॉर्म इनकम्प्लीट राहिला आणि तो रिजेक्ट झाला. आता जरी तुम्हाला वाटलं की आपल्या अकाउंटमधून पैसे गेलेले आहेत फॉर्मचे, आता हे आपलं सगळं कंप्लीट झालेलं आहे, पण ते कंप्लीट झालेलं नसतं. आता बऱ्याच वेळेस अजून काय होतं, आपण काय करतो की कम्प्युटर सेंटरवर फॉर्म भरतो आणि त्यांना एक कॅशमध्ये रक्कम देतो की 1600 रुपये का 1700 रुपये देऊन टाकले, वरती त्यांचे जे काय समजा फॉर्म भरण्याचे पैसे असतात ते आपण देतो आणि नंतर मग ते त्यांच्या अकाउंटमधून पेमेंट करतात. आता ते पेमेंट जर का सक्सेसफुल नाही झालं तर ते डेबिट झालेली जी रक्कम आहे त्यांची, तर ती त्यांना परत येते 24 तास 48 तासापर्यंत. पण आता ही जी बाब आहे तर ही तुमच्यापर्यंत माहिती व्हायला पाहिजे. तर त्यामुळे तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालं का नाही त्या कम्प्युटर सेंटरवाल्यांना नक्की विचारा. फायनल प्रिंट जर का तुम्ही घेतली फॉर्मची तर त्यावर सुद्धा तुम्हाला समजून जातं, त्या फायनल प्रिंटमध्ये सर्व माहिती येते. तर ही आहे एक की जो आपल्याला पेमेंटचा विषय येतो. आता हे जे एक रिझन आहे अजून की ज्यामध्ये आपल्याला काय काय दिलेलं दिसतं, तर हे सगळं आपण आतापर्यंत पाहिलं. जवळपास 10 कारणांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये केली. या व्यतिरिक्त जर तुमची काही चूक झालेली असेल फॉर्म भरताना, नक्की प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते कळू शकतं की असं पण होऊ शकतं, फॉर्म भरताना ही अडचण पण येऊ शकते. पण मित्रांनो एक लक्षात घ्या की आपली ही जी प्रक्रिया आहे तर ही फक्त फॉर्म भरण्यापुरती मर्यादित नसते. फॉर्म भरणे ही अत्यंत सोपी प्रक्रिया आहे, बाकीचे नियम खूप कठीण असतात. ज्यावेळेस आपण ऍडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घेतो तर त्यावेळेस महत्वाचे असतात रूल्स. हे जे ऑनलाईन काम आहे तर ही जवळच्या कम्प्युटर सेंटरवर तुम्ही काळजीपूर्वक जर का केले तर कोणतीच चूक होत नाही. 101% सांगतोय, आतापर्यंत जिजाऊ अकॅडमीला जे पण लोक जॉईन झालेले होते एकाचीही ऑनलाईन फॉर्ममध्ये किंवा चॉईस फिलिंगमध्ये कोणतीच चूक झालेली नाही. ठीक आहे, आता आज आपण थांबतोय, पण जर लाईक केलं नसेल लाईक करायला विसरू नका. Okay, bye.